तिला क्लिअर बहुमत मिळेल अशा पद्धतीची आमची अपेक्षा आहे. आम्ही केलेल्या कामांची पावती लोक आम्हाला त्या देतील आणि महाविकास आघाडी जी आहे ती तडफडणाऱ्या लोकांची आघाडी आहे, सत्तेवर येण्यासाठी आसुसलेली आघाडी आहे, मोठ्या प्रमाणामध्ये आरोप प्रत्यारोप करणारी ती आघाडी आहे आणि लोकशाहीला मजबूत करण्याऐवजी लोकशाहीला खतरा निर्माण करणारी ही महाविकास आघाडी आहे. आणि त्यामुळं आम्हाला पूर्णपणे विश्वास आहे की आमची जी महायुती आहे या महायुतीला महाराष्ट्र आमच्या हातामध्ये सत्ता देईल. 2019मध्ये सत्ता आम्हाला मिळाली होती, परंतु माननीय उद्धव ठाकरे साहेब तिकडे गेल्यामुळं पहिल्यांदा आमची सत्ता आली नाही. पण नंतर 2.5 वर्ष एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस, अजितदादा पवार हे सत्तेमध्ये राहिलेले आहेत आणि अनेक कामं जे झालेले आहेत, त्यामुळं नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाखाली देश विकासाच्या दिशेनं पुढे जात आहे. मुंबई महाराष्ट्राला 10 लाख करोडपेक्षा जास्त पैसे मिळालेले आहेत आणि महाराष्ट्र हा विकासाच्या दिशेनं पुढे जात आहे. त्यामुळे आम्हाला यश मिळेल अशी आम्हाला अपेक्षा आहे.
सर, काल विनोद तावडेंनी 5 कोटी रुपये वाटल्याचा आरोप जो आहे तो बहुजन विकास आघाडीकडनं करण्यात आलेला होता आणि त्यानंतर आता सुप्रिया सुळे आणि नाना पटोले यांनी या सगळ्या निवडणुकीमध्ये क्रिप्टो करन्सीचा वापर जो आहे तो या निवडणुकीत केलाय, अशा पद्धतीचे
हिंदी सर, सर पहले पहले हिंदी।
भाजपचा आरोप आहे.
आरोप भाजपने केलेले आहेत.
मला वाटतं की बहुजन विकास आघाडी जी आहे, हितेंद्र ठाकूर आमचे मित्रच आहेत, काही काळ आमच्या सोबती राहिलेले आहेत, पण बहुजन विकास आघाडीचा उमेदवार त्या ठिकाणी हरतो आहे अशा पद्धतीची परिस्थिती ज्यावेळेला पाहायला मिळाली त्यावेळेला त्या ठिकाणी विनोद तावडेजी त्यांचा मित्र जो आपला त्यांचा मित्र त्या ठिकाणी उभा होता आणि जाणीवपूर्वक मला कोणाचा तरी फोन आला आणि म्हणून त्या ठिकाणी त्यांचे कार्यकर्ते घुसले आणि कुठेही त्या ठिकाणी पैसे वाटण्याचा प्रकार नाही आहे. त्याची चौकशी इलेक्शन कमिशन हातामध्ये घेतलेली आहे, पोलीस चौकशी करतायत आणि विनोद तावडे यांनी पूर्णपणे नकार दिलेला आहे. जाणीवपूर्वक त्या ठिकाणी आपले कार्यकर्ते पाठवून त्या ठिकाणी राडा करण्याचा प्रयत्न झालेला आहे. जाणीवपूर्वक त्या ठिकाणी विनोद तावडेंना बदनाम करण्याचा प्रयत्न झालेला आहे आणि आम्हाला पैसे वाटण्याची आवश्यकता नाही आहे. आम्ही तर मतं मागणारे लोक आहोत, आम्ही तर विकास करणारे लोक आहोत. त्यामुळं जे विनोद तावडेंवर ते आरोप आहेत ते सगळे खोटे आरोप आहेत, प्लॅनिंगने अशा पद्धतीचे आरोप केलेले आहेत असं आमच्या या संबंधातलं मत आहे.
सर, हिंदी में बता दीजिए, महाराष्ट्र में वोटिंग कम हो रही है, इस क्या कहेंगे? वोट ज्यादा से ज्यादा लोग घरों से बाहर निकले, वोट करें और जिस तरह के आरोप बिटकॉइन को लेकर सुप्रिया सुले और नाना पटोले पर लगे हैं, उस पर क्या कहना?
नाही, किसपर आरोप?